विकसित भारत यात्रेला पहिल्या टप्प्याप्रमाणे दुसऱ्या टप्प्यातही नागरिकांचा उदंड प्रतिसाद लाभत आहे. रत्नागिरी जिल्ह्यात शहरी भागात विकसित भारत यात्रेचा रथ दापोली शहरात दाखल झाला. दापोली शहरातील बसस्थानक, बुरोंडी नाका, आझाद मैदान, विद्यापीठ परिसर आदी ठिकाणांहून या यात्रेच्या रथानं मार्गक्रमण केलं. यावेळी उपस्थितांना शासनाच्या विविध योजनांची माहिती देण्यात आली. तसंच मेरी कहानी मेरी जुबानी उपक्रमाअंतर्गत लाभार्थ्यांनी समाधान व्यक्त केलं.
अ, मी दोन हजार वीस सालापासून उज पन प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा लाभ घेतलेला आहे. अ, गॅस कनेक्शन घेण्यापूर्वी माझ्याकडे स्टोवरती मी स्वयंपाक वगैरे करायचे, पण आता उज्ज्वला योजनेचा लाभ घेतल्यामुळे माझं कामही लवकर होतं आणि मुख्य म्हणजे धुराचा त्रास होत नाही. त्याच्यामुळे माझं आणि माझ्या कुटुंबाचं आरोग्यही व्यवस्थित राहिलेलं आहे. तर मी इतर महिलांनाही आवाहन करेन की जसा मी उज्ज्वला योजनेचा मी लाभ घेतलाय तसा तुम्हीही घ्या.
मी सूक्ष्म अन्न प्रक्रिया त्या ह्याच्यातनं कर्ज घेतलेलं आहे आणि त्याचा मला खूप चांगल्या प्रकारे फायदा झालेला आहे. त्या योजनेतनं कर्ज घेऊन मी मशिनरी घेतली, मसाला उद्योग चालू केला, वेगवेगळ्या प्रकारचे मसाले मी स्वतः विकते आणि शिवाय माझ्याकडे दोन तीन बायका का त्यांना कामाला ठेवलं आहे, त्यांना मजुरी भेटते त्या त्या संदर्भात त्या ह्याच्यातनं आणि शिवाय त्यांचं पण घरखर्च त्याच्यातनं चालतो. शिवाय मी आणि मी स्वतः सेल करते. माझं स्वतःचं म्हणजे एक स्वतःचं छोटंसं स्टॉल नगरपंचायतच्या हद्दीमध्ये.